आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. एकीकडे 31 डिसेंबर साजरा करण्याची जय्यत तयारी सुरू असताना दुसरीकडे मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तपणे धडक कारवाई करत kalyan आणि ambarnath गावठी दारूच्या मोठ्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहेत.
नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी सर्वच जण सज्ज असतात. 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला करण्यात आलेल्या या कारवाईमुळे गावठी दारू विक्रेत्यांचे ढाबे चांगलेच दणाणले आहेत. उत्पादन शुल्क खात्याच्या kalyan आणि ulhasnagar शाखेच्या भरारी पथकाने एकत्रितपणे ही धडक कारवाई केली. kalyan च्या टाटा पॉवर परिसरातील आणि ambarnathच्या मानेरे गावातील गावठी दारूंच्या भट्ट्यांवर रात्रीच्या सुमारास धाड टाकण्यात आली. रात्री चाललेल्या या धाड सत्रामध्ये तब्बल 1500 लिटर गावठी दारू आणि 4000 लिटर दारू बनवण्यासाठी वापरण्यात येणारे रसायन उत्पादन शुल्क खात्याने नष्ट केले.
30 तारखेच्या पूर्वसंध्येला माननीय विभागीय आयुक्त साळुंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे ठाण्याचे अधीक्षक श्रीयुत घुले साहेब यांच्या प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून राज्य उत्पादन शुल्क thane यांनी खूप मोठी धडक कारवाई केलेली आहे. 31 डिसेंबरचं औचित्य साधून त्याच्यामध्ये निरीक्षक kalyan मोरे साहेब तसेच भरारी पथकाचे निरीक्षक कनसे साहेब, ulhasnagarचे निरीक्षक सोनवणे साहेब व इतर सगळे पथकांनी मिळून संयुक्त कारवाई केली. ही कारवाई रात्रभर चालली. याच्यामध्ये टाटा पॉवर dombivli आणि मोनारे गाव ambarnath इथे गावठी दारूचं मोठं साम्राज्य होतं, ते रात्रीतनं पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकण्यात आलं. त्याच्यामध्ये कमीत कमी 1500 लिटर गावठी दारू आणि 4000 लिटर रसायन व बाकीच्या इतर मुद्देमाल त्याच्यामध्ये वाहनं असे जप्त करण्यात आले. एकूण अंदाजे जर पकडलं तर 5-6 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच अवैधरित्या चालणारे धाबे यांच्यावर संयुक्त कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई 31 डिसेंबर होईपर्यंत याच्या पुढे अशीच चालू राहील.
केवळ 31 डिसेंबरच नव्हे तर यापुढेही अशा प्रकारचे धाड सत्र सुरूच राहील, अशी माहिती उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली. शुभम साळुंके, Swanand media, Ambernath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.